कष्ट आणि जिद्द या दोन शब्दांचा अर्थ काय असतो हे कोपरगावच्या एका कन्येने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले आहे अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून आलेल्या उषा गंगाधर पवार या तरुणीने एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण होऊन क्लास वन अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलं आहे तिच्या या यशाने केवळ तिचं घरच नव्हे तर संपूर्ण कोपरगाव शहर गहीवरून गेलं आहे कोपरगाव शहरातील सुभाष नगर भागात राहणाऱ्या उषाच्या जीवनात लहानपणीच नियतीने एक मोठा आघात केला वडिलांचं छत्र हरपलं त्यानंतर तिची आई अहिल्याबाई यांनी एक क्षणही नडगमगता कुटुंबाचा आधारस्तंभ बनण्याचा निर्णय घेतला अहिल्याबाई यांनी मेल ते सफाईचं काम करून घर चालवलं तर भाऊ ज्ञानेश्वर पवार याने शहरातील रस्त्यावर बुट पॉलिश करून बहिणीच्या शिक्षणासाठी हातभार लावला आई आणि भावाने केलेल्या अफाट त्यागाला उषाने कधीच वाया जाऊ दिलं नाही तिच्या प्रत्येक पुस्तकात प्रत्येक अभ्यासाच्या तासात आईच्या घामाचा आणि भावाच्या कष्टाचा वास होता गुरुवारी सायंकाळी एमपीएससी परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि उषा उत्तीर्ण झाल्याचे कळताच तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले हे अश्रू केवळ यशाचे नव्हते तर आई आणि भावाचे अथक कष्ट फळाला आल्याचे होते ही बातमी वाऱ्यासारखी कोपरगाव शहरात पसरली सुभाषनगर सह शहरातील विविध भागातील नागरिकांनी उषाचे अभिनंदन करण्यासाठी तिच्या घरी गर्दी केली कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सोनने यांनी देखील तिचे खास अभिनंदन करून सत्कार केला यशाचं श्रेय आई आणि भावाला अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यशाचं शिखर गाठणाऱ्या उषाने आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय तिची कर्तव्यनिष्ठ आई आणि त्यागी भाऊ यांना दिला आहे माझं यश हे फक्त माझं नाही हे माझ्या आईच्या घामाचं आणि भावाच्या कष्टाचं फळ आहे त्यांनी माझ्यासाठी जे काही केलं त्याची परतफेड मी सेवेतून करू शकेल हीच माझ्यासाठी खरी अभिमानाची गोष्ट आहे असे म्हटले आहे उषा पवार यांनी केवळ अधिकारी पद मिळवले नाही तर हजारो गरिबी जगणाऱ्या तरुणांसाठी एक प्रेरणा स्रोत तयार केले आहे त्यांचा हा प्रवास दाखवतो की जर जिद्द असेल तर कोणतीही आर्थिक अडचण यशाच्या आड येऊ शकत नाही 对，嗯，一路怎么走？嗯 मला खूप आनंद होतोय माझी नऊ दहा वर्षाची मेहनत माझी आज मला गुलाल पडलाय माझ्या अंगावर मला खूप आनंद होतोय सर शेवटी आज मी जिंकले सर माझं सूर्य उगलाय सर आज माझी तपश्चर्या पूर्ण झाली सर माझ्या आई भावाचे कष्ट आज पूर्ण झाले सर पद्धतीने सर मी सोळा मुख्य परीक्षा दिल्या इंटरव्ह्यू दिले सर माझं फायनल सिलेक्शन होत नव्हतं सर शेवटी मी राज्यसेवा दोन हजार चोवीस दिली सर सर्वात म्हणतात ना राज्यसेवा म्हणजे खूप मोठी परीक्षा आहे सर मला असं वाटलं की माझं होणार नाही सर पण मी पूर्ण ताकदीने लावला आणि शेवटची ऑब्जेक्टिव्ह होती सर पुढची दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे तर याला मी पूर्ण जो लावला पूर्ण ताकद लावली सर आणि माझं होणार हे नक्की मी पोस्ट आणि आदरणीय जे डीजीपी आहे महाराष्ट्राचे माझे डीजीपी सर त्यांचा मी फोटोज पुढे ला लावलेला होता अभ्यास करताना मी रोज त्यांच्याच पाया पडायचे आणि पहिल्यांदा सर मी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मी पहिलेच हार्दिक अभिन म्हणजे आभार व्यक्त करते की त्यांनी सरांनी मला घेतलं त्याचा त्यांचा खरंच आभार आहे माझ्यावर सर म्हणजे काय होतो सर जीवनामध्ये एकच होतं की मी एक अधिकारी बनेल माझा भाऊ आईची परिस्थिती म्हणजे बॅकग्राऊंड माझं खूप लोअर आहे सर आणि त्याच्यामुळे मला असं वाटायचं की माझा भाऊ बुट पॉलिश करतो आई माझी झाडू कामगार आहे तर मी ठरवलं होतं की आपण आयुष्यात आपलं असं आयुष्य घालवायचं नाही आपण जिद्द ठेवायची आपण किती वेळा फेल झालो आपण एक स्त्री आहे काही काय मॅटर करत नाही सर मला माझे प्रयत्न कंटिन्यू केले जॉब केला सर आईने भावाने माझी खूप साथ दिली बहिणींनी साथ दिली सर मला खूप ह्या जर्नीमध्ये माझं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन माझ्या आई भाऊ आणि बहिणींचं आहे सर बाकी कुणाचंच नाही सर मी याच्या या जर्नीमध्ये फक्त मी तिघांट क्रेडिट देते सर जॉब सर म्हणजे असं काही केला नाही सर की मी पार्ट टाइम मेस मध्ये काम केलेलं आहे मेस मध्ये चपात्या लाटणं वगैरे भांडे वगैरे घासणं मी असं काम करायचे कारण मला द्यायचे सर ते पर डे संडे ला रुपये रोज वगैरे द्यायचे मला काय त्याच्यातलं कमी पण वाटायचं नाही सर, सर। मला एक टाइमचं जेवण पण फ्री होतं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आज माझं म्हणजे पैसे बचत व्हायचे आणि सगळं काय व्हायचं सर तो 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 आ, सर माझं सगळं शिक्षण इथे झालेलं आहे टी वाय पर्यंत आणि मी एम इंग्लिश के टी एम कॉलेजला केलंय मी जेव्हा परीक्षा देत राहिली तेव्हा मला पॅटर्न समजलेला नव्हता मला डी कोडच झाला नव्हता जेव्हा मला डी कोड झाला त्याच्यानंतर मी सतत मेन्स दिला सर मेन्स इतक्या दिल्या सर की मला फ्री जर आली माझ्या समोर तर मला काहीच वाटायचं नाही मला इझी वाटायचं की मी टॅकल करेल आणि मी देत राहिली सर मेन्स देत राहिली त्याच्यामुळे कॉन्फिडन्स येतो माणसामध्ये आपण मेन्स देतोय मेन्स देतोय पीए जर तो टेंशन तो सर, मेंस फेल असेल तर सर पण फेल फेल देऊन तर कुठंतरी त्या कॅन्डिडेटला वाटतं की आपलं सूर्य उगणार आहे सर तर मी ते कंटिन्यू ठेवलं सर मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईने भावाने बहिणीने मला एकच सांगितलं की कचऱ्याची जागा बदलते तू एक माणूस आहे तुझी पण एक दिवस जागा बदलणार आहे मला हेच वाक्य त्यांनी मी सांगत आहे शिक्षण कोणत्या शाळेत आ, सर माझं शिक्षण महानगरपालिकेमध्ये झालंय पहिली ते दहावी आठवी पर्यंत सातवी पर्यंत होत सर आठवी ते दहावी मी माध्यमिक एम के आडाव मध्ये होते अकरावी ते पंधरावी पर्यंत सर मी एस एम कॉलेज कोपरगावला होती आणि एम इंग्लिश सर मी केटीचे नाशिकला गेलो सर की की तास आ, सर मी असं काउंट नाही मी तास सेवा मुख्य परीक्षा होती तर कंटिन्यू मी सात ते अकरा पर्यंत हा शेड्यूल होता सर माझ्या आयुष्यातला मी आयुष्यामध्ये फोन युजच केला नाही सर मेनच्या जर्नी मध्ये सहा महिने टोटली फोन ऑफ होता सर माझा माझा फोन नव्हता माझा सर मी संगमनेर मध्ये एका एका पोलीस भरतीच्या लायब्ररी मध्ये बसून सर अभ्यास केला पुण्यामधून मी खूप वेळा फेल झाली सर मी जागा शिफ्ट केली वातावरण चेंज केलं सगळे पोलीस भरतीचे मुलं मुली बाजू होते की जे कोणी मला ओळखत नव्हते त्याच्यामुळे मला ते भारी वाटायचं सर त्या लायब्ररीत अभ्यास वगैरे करून आणि छान सर इन्वॉर्मेंट पण छान होतं आणि सरांचे कॉपरेटिव्ह छान होते सगळं सर सर म्हणजे सर सोळा सोळा मुख्य परीक्षा होती माझी आता एक दोन हजार गटकची एकवीस सप्टेंबरला आता जी दिलेली एक ती सोळावी

त्यांनी पण मला खूप कॉपरेट केलं पोलीस स्टेशन खास करून म्हणजे कोपरगाव पोलीस स्टेशनचं मी मनापासून आवर मानेल की मला पोलीस स्टेशन एक मुलगी म्हणून मी जेव्हा गेली पोलीस स्टेशनला सगळ्यांना असं वाटलं की मी कम्प्लीट ठोकायला झाली काय सगळ्या माझ्याकडे बघायचे तर मला मला असं वाटलं की नाही सरांनी जेव्हा मला कॉपरेट केलं ऐकलं सर लगेच खुर्चीवरून मला कॉफी वगैरे पाणी वगैरे खूप छान कॉपरेट केलं सरांनी सरांना इतका आनंद झाला की आपल्याला एक डी एस पी मुलगी विचारते आणि सरांनी अर्धा पाऊन तास माझ्यासाठी खूप छान कॉपरेट केले की मॅडम तुम्ही जा सरांचा शब्द होता तुम्ही आहात तुमचं नक्की सिलेक्शन होणार आहे मॅडम तुम्ही पोस्ट घेऊन येणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग त्यांनी डिवायस प्युअर लिहिलेलं आहे सर माझ्या डायरेक्स त्यांच्या नाव माझं नाव सर सोने सरांनी